श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम स्वामीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री गणपती बाप्पाचे उपाय आणि तोडगे घेऊन हा व्हिडिओ ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत देत आहोत. श्री गणेशांना अत्यंत प्रिय असलेले मोदक. जेव्हा दर मंगळवारी तुम्ही मोदकांचा नैवेद्य दाखवाल, ज्या इच्छेसाठी तुम्ही हे मोदक गणपती बाप्पाला दाखवाल, नैवेद्य अर्पण कराल, तेव्हा मनातील इच्छा सांगा, यश नक्कीच प्राप्त होईल. घरात दर मंगळवारी गणेश अथर्वशीर्ष पठण करा, कारण त्यामुळे गणेशांची कृपादृष्टी, आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या कार्यातील अडथळे दूर होण्यास मदत केली जाते. मंगळवारी एका नारळावर हळदी कुंकू लावा, आर्थिक अडचणी दूर होतात. श्री गणेशांच्या चरणावर दगडफूल वाहा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. श्री गणेशांना मंगलमूर्तींना मंगळवारी गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य समर्पित करा, घरातील सर्व काही भरभराट होऊ लागते. जर तुम्ही एखादे नवीन काम सुरू करत असाल, त्यात तुम्हाला भरघोस यश आणि देवांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र म्हटल्यानंतर नवीन कार्याची सुरुवात करा, यश हमखास प्राप्त होईल. श्री गणेशांना प्रिय असलेल्या दुर्वा अवश्य श्री गणेशांना मंगळवारी एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ याप्रमाणे समर्पित केल्यास अधिक सौभाग्य वाढते, प्रत्येक कार्यात यश मिळू लागते. श्री गणेशांना लाल चंदन अर्पण केल्यास विवाहयोग जुळून येतो. कुठेही प्रवास करण्याआधी मंगलमूर्तीला, गणेशाला नमस्कार करा. सर्व काही विघ्नांपासून श्री गणेश संरक्षण करतात. घरातील श्री गणेश मूर्तीवर गंगाजल अर्पित करा, घरात सुख शांती वाढते. श्री गणेश मूर्तीसमोर एक लवंग व एक वेलदोडा ठेवा, वाणी मधुर होते. आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी किंवा जे काही कार्य सुरू करायचे आहे त्यात यश आणि आर्थिक नफा होण्यासाठी लाल कपड्यात तांदूळ टाकून त्यात श्री गणेशाचे चित्र गुंडाळून ठेवून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावे. त्यामुळे व्यवसायात अधिक भरभराट आकर्षित होऊ लागते. जेव्हा कधी जर तुम्हाला गणेश बाप्पांना अर्पण करण्यासाठी लाल कमळ मिळाले तर अवश्य ते अर्पण करा. तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील. श्री गणेशाच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन मंदिरात दान करा. नवीन कार्यात यश अवश्य मिळेल. श्री गणेशांचे स्तोत्र सकाळी वाचा. शारीरिक व मानसिक बल मिळत राहील. पंचामृताने श्री गणेशांच्या मूर्तीला स्नान घालावे. आरोग्य आणि भक्ती वाढत राहते. घरात श्री गणपती बाप्पाची मूर्ती पूर्व दिशेला ठेवा. समृद्धी वाढत राहते. तुम्हाला सकारात्मक ऊर्जा हवी असेल, जर शक्ती शरीरात कमी वाटत असेल तर श्री गणेशांची आराधना झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया असे मोठ्याने त्रिवार म्हणा किंवा एक वेळ म्हणा. तुमच्यात सकारात्मक शक्तीचा प्रवेश होऊन तुम्हाला ऊर्जावान वाटू लागेल. श्री गणेश जयंतीला शंभर वेळा गंग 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 गणपतये नमहा जप करा. जन्मकुंडलीतील काही दोष कमी होतील आणि तुमच्या इच्छा देखील श्री गणेश पूर्ण करतील. काही इच्छा प्राप्तीसाठी दर मंगळवारी श्री गणेशांच्या मंदिरात जाऊन श्री गणेशांना दुर्वा अर्पण कराव्या. त्यासोबत लाल पुष्पही अर्पण करावे. कार्यातील विघ्न नाहीसे होते. कार्यात मोठे यश प्राप्त होऊ लागते. गणेश मंदिरात मंगळवारी मोदक व सुपारी घेऊन गेल्यास आणि श्री गणेशांना अर्पित केल्यास लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग उघडू लागतात. श्री गणेशांना दर बुधवारी एकवीस एकावन्न एकशे आठ दुर्वा समर्पित करा. त्यामुळे मंगलमूर्तींची कृपा तुमच्यावर होऊन बोलण्यातील दोष जाऊन तुमच्या बोलण्यात मधुरता येईल. बुद्धी योग्य दिशेने निर्णय घेऊ लागेल. सहजपणे तुम्ही घेतलेले निर्णय अचूक होतील.
इथे सांगितलेले सर्व काही श्री गणेशांचे उपाय आणि देवांना समर्पित करणाऱ्या वस्तूमधील काही तोडगे तुम्ही केलेत आणि ते श्रद्धापूर्वक मनपूर्वक केल्यास अगदी हमखास यश प्राप्त होईल. प्रत्येक उपाय हा श्रद्धेने करायचा आहे. जोही उपाय तुम्ही इथे ऐकला आणि जो तुम्हाला यातील मनाला आकर्षित वाटला तो करण्यास सुरुवात करा. आज चतुर्थी आहे. आजच्या दिवसापासून तुम्ही जे काही श्री गणेशांना इच्छापूर्तीसाठी मागाल ते लवकरच पूर्ण केल्या जाईल. आजची चतुर्थी सर्वांना मंगलमय आणि शुभ जावो. प्रत्येक श्री गणेशांच्या भक्तांची इच्छा श्री गणेश पूर्ण करोत, त्यांना आशीर्वादाने भरभरून देवोत, हीच श्री गणेश चरणी प्रार्थना. ओम गंग गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला ही माहिती, हे तोडगे जे गणपती बाप्पांचे आहेत ते जर आवडले असतील तर नक्कीच स्वतःचा वेळ देऊन स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही यातील जे काही उपाय निवडाल ते तुमच्यासाठी फलित हो, हीच श्री मंगलमूर्ती चरणी, श्री गणेश बाप्पा चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या इच्छा, अपेक्षा आणि आनंद वाढवोत, त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, मनोकामना पूर्ण करोत. आज मंगलमूर्तींचा श्री गणेशांचा चतुर्थीचा पावन दिवस आहे. आज श्री गणेशांना दुर्वा, लाल फूल आणि मोदक समर्पित केल्यास, जरी उपवास जमत असेल किंवा नसेल पण हे समर्पित केल्यास, तुमची मनोकामना श्रद्धेने वाहिल्यास नक्कीच देव आशीर्वादाने पूर्ण करोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत. ओम स्वामिनीवर सर्वप्रथम भेट देत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहिती आवडल्यास लाईक करा. आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.